पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रमुख व्यापारपेठ असणाऱ्या गांधीनगर जवळच्या वळिवडे रेल्वे स्टेशनवर सर्व रेल्वे गाड्यांना थांबा द्यावा अशी मागणी करवीर तालुका ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन Kolhapur चे स्टेशन प्रबंधक राजन मेहता यांच्याकडे सादर करण्यात आलंय.
करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur चे स्टेशन प्रबंधक राजन मेहता यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील मोठी व्यापारपेठ आहे. गांधीनगरजवळ वळिवडे इथं रेल्वे स्टेशन आहे. सध्या या रेल्वे स्टेशनवर एकमेव कोयना एक्सप्रेसचा थांबा आहे. उर्वरित रेल्वे या ठिकाणी थांबत नाहीत. त्यामुळं गांधीनगर व्यापारपेठेत येणारे नागरिक आणि व्यापाऱ्यांची गैरसोय होतीये. Kolhapur आतून सुटणाऱ्या आणि Kolhapur आत येणाऱ्या सर्व रेल्वेंसाठी वळिवडे रेल्वे स्थानकावर थांबा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच कोयना एक्सप्रेसला वळिवडे इथं थांबा दिल्याबद्दल स्टेशन प्रबंधकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, योगेश लोहार, दीपक धिंग, दिलीप कुकरेजा, बाबूराव पाटील, विनोद रोहिडा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.